आज मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जायकवाडी धरणाचे सकाळी दहा वाजताचे अपडेट्स आले आहेत. जायकवाडी धरणात येणारी आवक वाढली असून ती किती क्युसेकने आहे, तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहूयात. आज सकाळी दहा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात सहासष्ट हजार तीनशे सदुसष्ट क्युसेकने पाणी जमा होत आहे. सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. आज सकाळी सहा वाजताच्या अपडेटनुसार अठ्ठावन्न हजार पाचशे पस्तीस क्युसेकने पाणी जमा होत होतं. जायकवाडी धरण सध्या वीस पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतकं भरलं आहे. तसेच मागील तीन तासात आवकमध्ये तीन हजार क्युसेकने वाढ झाली आहे. जायकवाडी धरणाची पूर्ण क्षमता एकशे दोन पूर्णांक बहात्तर टी एम सी इतकी आहे. जायकवाडी धरणात आजचा सध्याचा एकूण पाणीसाठा हा बेचाळीस पूर्णांक आठ टी एम सी इतका झालाय. यात उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा सोळा पूर्णांक दोन टी एम सी इतका झालाय. दरम्यान जायकवाडी धरण हे वीस पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतकं भरलं आहे.